नमस्कार, तुम्ही पाहत आहात Garja Maharashtra twenty four news. Video आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
श्री साईराम पालखी सोहळा समिती कन्हानद्वारे दरवर्षीप्रमाणे यावर्षी सुद्धा रामनवमी उत्सव निमित्त कन्हान ते शिर्डी पालखी व पदयात्रेचं आयोजन करण्यात आलं. काल सकाळी अकरा वाजता श्री साई मंदिर नगर कन्हान येथे सर्व साई भक्तांनी विधिवत पूजा अर्चना, महाआरती आणि परिसरात प्रसाद वाटप करून भव्य मिरवणूक काढण्यात आली. ही पालखी पदयात्रा परिसरातील विविध मार्गाने भ्रमण करून तासा रोड मार्गाने नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर आली असता आंबेडकर चौक, गांधी चौक येथे साई भक्तांनी पालखी पदयात्रेचं फुलाच्या वर्षानं फळ, पाणी बॉटल, सरबत वितरण करून जोरदार असं स्वागत केलं. शेकडो साई भक्तांच्या उपस्थितीमध्ये साई पालखी पदयात्रा कामठी नागपूर मार्गाने शिर्डीकरिता रवाना झाली आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावनकर, कन्हान.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.